काय चाललंय मम्मी?
पाऊस यायला लागला, सगळे कपडे कपडे घरात घातली सारी, घड्या करून ठेवल्या सगळ्या व्यवस्थित.
हा बाळ आलंय.
तो का अजून आजीने काय भिजाय घातलंय काय जुनं. आता भांडी घासती, चहा केला मामाच्या आईला, मामाच्या आई आली ना आता राशीनवरनं, मामाच्या चहा केला आणि भांडी घासते. आता कपडे निमे अर्धी राहिलेत घड्या घालायची, पण म्हणलं आता टिपकाय लागल्या काय करू. काल ह्या टायमिंगला जे पाऊस चालू झाला ती रासार पाऊस बंदच नाही, डायरेक्ट तळ्यालाच पाणी आलं ना. आता पण तीच
खालची एक राकटाच भरली, आता ही कधी भरण काय माहिती.
आलाच पाऊस म्हणायचं.
आणि मामाची आई आली या.
अयो, तू तर आला काय हे काढी बया.
हा, मामाची आई आली.
आज इथं चाललंय काय देव
देव देव चाललाय माझा.
देव देव आजी करायचंय अजून तोपर्यंतच.
देव पुसायचं, धुवून ते घेऊन ठेवायचं चाललंय.
देवपूजा तरी मग देव देव.
देव पूजा चालली. तिथला डबा आणली मग.
ही घर पण काढलं धुवून.
ते बी झालं दोनशे बाबा, मरणाचा रेंदा निघला ह्यात पण वाऱ्याने पावसात.
पाल.
निवड बावाट आहे ही पण.
अहो तिथं पाल बघा की तुमच्या शेजारी पाल.
कुठे काय करते?
हो का?
बारीक लय बारीक आहे.
कोणास तो तुला खातो.
जा जा त्याची पप्पी घेऊन. हो का पडली? अहो तुमच्या साडी पडली.
हं? ते अस्तर घ्यायची होय सगळीच अस्तर काय.
आमचा देवदेव आहे आता परवा दिवशी, आज रविवार, मंगळवारी जायचंय.
त्याचीच आहे का पडली?
देवपूजा झाली नाही करायची?
ही देवाला हुकवायची.
आजे देवपूजा झाली का? आजे देवपूजा झाली का?
हो कान्या, मी का नाही काल गेल्या मॉल मधनं बाटली आणली ना.
हा, चालली ही बघ आता दिवा लावायचा.
हम्म तेच लावलं ना, तेच दिसलं.
हो कान्या,
देव जुनं जुनं चांगलं आहे का नव्हे?
हा,
मी मॉल मधनं आणली बॉटल काल गेल्या.
जुनं देव कुणाचं आहे ते?
आपलंच मी घेतलेलं आहे.
बघितलं राम म्हातारीचं.
ते तिकडे इथं.
मग राम.
चला तिकडं मम्मी काय करते दाखवा तुम्ही. चांगलं पाणी झालंय, दोन तीन दिवस झालं लय पाऊस येतो या.
दाखवले मी त्या सकाळी. हो पाऊस हा उतरल्यावर दाखवते का
आला ढग हो काढ यार, ढग आले तर आता येईनच, येईन येईन म्हणता म्हणता येईन आता दोन मिनिटात.
लगेचच सुरुवात होते येईन म्हणून वर
तर एक टिपका पडस तर वाटतंय सगळं, एक टिपका पडतो तर रप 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 तर चालू होतो या.
पाणी इतकं आलं होतं पण सगळं आटायला लागलं. हो का मग ते कसं नाही ते आटणारच होतं पाणी, कारण का कसं पाऊस नव्हता गेल्या वर्षी झाला त्याच्यामुळे ते आटणार होतं.
आटलं तो का त्या कोपऱ्यात राहिलंय. थांबा तुम्हाला दाखवतो झूम करून.
एवढी बार आटल्यावर परत ना नाही आटायचं, मग साचून राहील पाणी.
अहो का इथं राहिलंय आणि तिथं ती विहीर दिसते का?
तो का आपली हिरब किती खाली गेली
हा खाली गेली, पार्टाच होती वरती,
का वर होत होती
पार तितक्या आलतं पाणी आटून गेलं. असं ना.
आटणार होतं. आलाच पाऊस, येऊ दे आता पावसाचा दिवस आहे दाद्या.
हम्म हम्म
आपली झाडं बघ कशी काय नादच खुळा झाली पण आता काय पाऊस बंद नाही आता दिवाळीपर्यंत.
हम्म हो
पाऊस ह्या वर्षी लय यायचा आहे उलट.
आणि आता जरी असं दोन तीन पाऊस झाला नंतर ना एका रात्री जर रपरप जरी आला ना तळ भरून जाईना. होय, असंच दोन वेळा जरी आटलं ना कमी येत येत तरी परत ना असाच पाऊस जर आला का दोन दोन तास तरी काय मग लगेच
तळ भर तळ भरणार दाद्या. आणि दोन तीन पाऊस आले की तळ भरत असतं. पप्पा पालखीला जातो, पालखीला गेल्यावर.
हित हितलं गेलं या. मागल्या वेळेस पप्पा पालखीला गेलं तर तळ भरलेलं का नाही?
नाही, गेल्या वर्षी नव्हतं भरलं. गेल्या वर्षी हा आपल्याला गेल्या वर्षी पाऊसच नव्हता एवढा झाला, म्हणजे झालाच नव्हता आपला कवा तरी यायचा.
हा हा गेल्याच्या गेल्या वर्षी ग
पण ह्या वर्षी जल्दी शेतकऱ्यांना ह्या वर्षी लवकर दिलासा दिला पावसाने.
तवा लय झालं तळच फुटलेलं. हम्म बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार.